सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. आज आपण आलो आहे पिंपळे जगताप या मार्केटमध्ये, शेतकरी मार्केटमध्ये आलो आहे. इथले आज आपण निलाव पाहणार आहे कोथिंबीर, मेथी, शापू, कांद्याची पात, पालक. तर आज मेथी, कोथिंबीर ह्याची आवक जास्त झालेली आहे. कोथिंबीरची भरपूर आवक आहे, त्यातली त्यात मेथीची कमी आणि कोथिंबीरचे रेट आज कमी येतं आणि मेथीचे जे रेट आहेत ते 15च्या आसपास आहे, 15-16 रुपये. आणि कोथिंबीर 1 रुपयापासून ते पार 6-7 रुपयापर्यंत.
200 रुपये, 51, 300, 11, 51, 60, 70, 400, 400 रुपये, 400, 400 रुपये, 400, 400 रुपये. फडके मामा करा. किती सगळी? 100, 151, 200, 211, 51, 60, 70, 80, 280 रुपये, 90 रुपये, 290, 290 रुपये, 290 रुपये. बबलू पिंगळे करा. 400, 500, 51, 600, 51, 700, 1000, 1011, 25, 51, 60, 70, 80, 1100, 1200, 1200, 1300, 1311, 25, 51, 60, 1400, 1411, 1425, 51, 1460, 70, 80, 1500, 1600, 1611, 25, 1625 रुपये. फडके मामा करा. त्याच्यातली.